सर्व सेवक बांधवांना Nagesh Sharanagatचं प्रेमपूर्वक नमस्कार. सेवक बांधवांनो, आज आपण चर्चा करूया सेवकामध्ये आता राजकारण नको, समाजकारण हवा, हरपत चाललेला मानव धर्म हवा. तर मी हा विषय का म्हणून घेतोय आणि हा विषय घेण्याचं कारण काय आहे, तर ज्या महामानवानी आपले जे सद्गुरू आहेत महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी मानव धर्माची स्थापना केली दुखी लोकांसाठी. दुखी लोक या मार्गात आले, सुखी झाले आणि सेवकांची संख्या वाढली आणि म्हणून बाबांनी एका मंडळाची स्थापना केली. मंडळाची स्थापना केली, अजून सेवकांची संख्या वाढली, तर त्या सेवकांची संख्या वाढली, त्याला चालवण्या, त्या मंडळाला चालविण्यासाठी त्या ठिकाणी पदाधिकाऱ्यांची नेमणूक केली. या मार्गाला पुढे वाढविण्यासाठी मार्गदर्शक कार्यकर्त्यांची नेमणूक केली आणि आज सेवकांची संख्या हळूहळू वाढू लागली आणि या वाढत्या सेवकांमध्ये, या वाढत्या मानव धर्मामध्ये राजकारण शिरलं आहे आणि त्या राजकारणामुळे आपला मानव धर्म कुठंतरी हरपतच चालला. कारण की महान त्यागी बाबा जुमदेवजीने म्हटलं होतं, इस देश का राजकारण गंदा है, इस गंदे राजकारण को मार्ग में ना लाए, क्योंकि ये देश पूंजीपतियों के हाथ में जाने वाला है. आणि आपल्याला दिसून पडत आहे की आपला देश हा पूंजीपतीच्या हातात चाललेला आहे आणि आपला जो मार्ग कुठेतरी हरपत चालला म्हटलं आहे. तर याचा मागचं कारण असं आहे की आज आम्हा सेवका सेवकामध्ये एकामेकाविषयी द्वेष आहे, एकामेकावर विरोध करत आहोत. आणि या ठिकाणी असं होत आहे की जर एखादा सेवकाने चूकही केली, यापूर्वी झालं, या निवडणुकाच्या पूर्वी हे जे नवीन अध्यक्ष साहेब बनले यांच्या पूर्वी बी झालं, जे पदाधिकारी बनले होते पूर्वीचे त्याही काळामध्ये झालं की जो पदाधिकारी जे बनलेले आहेत या पदाधिकाऱ्याच्या संपर्कात सर्वात जास्त जो राहतो तो जर किंवा त्यांच्या प्रिय जर कोणी असेल किंवा त्यांच्या मागा मागा कोणी फिरणारा किंवा त्यांच्या बोलण्यानुसार वागणारा जर कोणी असेल तर तो गुन्हेगारही असेल, त्यांनी चुकाही केली असेल तरी त्याला झाकण्यात येत होता. त्याला झाकण्यात, माझा असं म्हणायचा उद्देश नाही की उघडं पाडा म्हणून, झाकूनच ठेवायचं, पण त्याला कुठंतरी त्या पद असतात किंवा कुठंतरी मान सन्मान असतो त्याच्यावरून कुठंतरी खाली ओढता, खाली उतरवायला पाहिजे. ज्या अभिमानाने तो वरता गेला होता त्यांच्या म्हणजे त्याच्या भरोशावर जो जातो त्याला कुठंतरी खाली आणायला पाहिजे होता. समानता, समानता सेवकांमध्ये समानता असणं गरजेचं आहे. या ठिकाणी जे मानव धर्म ज्या प्रकारे मंडळाची धुरा पदाधिकाऱ्यांच्या हातात दिली, सेवकांच्या हातात, सेवकांच्या नेतृत्व करण्यासाठी पदाधिकारी आहेत आणि पदाधिकारी साहेबांना जेव्हा हे जे पदाधिकारी बनतात आणि या पदाधिकाऱ्यांचं जो कोणी बी मागं मागं किंवा कुणाचा प्रेशर येत असेल किंवा कोणत्या गोष्टी कुणाच्याही प्रेशरमध्ये न येता जो मानव धर्म महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी दिलेला आहे, सांगितला आहे, ज्या ज्या नियमाची तरतूद केलेली आहे त्या नियमाच्या आधारावर जर मार्गदर्शक सेवक जर या मार्गाला वेगळ्या दिशेने नेत असेल तर अशा सेवकांना कुठंतरी आपण आळा घालावा, कुठंतरी थांबवावा. पण या ठिकाणी राजकारण होतोय, या ठिकाणी राजकारण होतोय. जर तो माझ्या जवळचा आहे आणि जर त्याची कोणी कंप्लेंट करत आहेत किंवा कोणी तक्रार घेऊन आलं तर मी सहनिशा न करता माझा माणूस आहे त्याला कुठंतरी मी खतपाणी घालण्याचे कामं करतो. हे यापूर्वी झाले आहे, आता असे खत पाण्याचे काम नाही झाल्या पाहिजेत यासाठी मी अपेक्षा बाळगतोय. कारण आहे, कारण महान त्यागी बाबा जुमदेवजीने मानव धर्म दिला, मानवाने माणुसकीने वागण्यासाठी दिला. जर आम्ही माणूस माणसासारखे वागत नसू आणि माणसासोबतच जर वैर करत असेल तर मानव धर्म म्हटून काही फायदा नाही. मी मानव धर्माचा सेवक आहे म्हणून काही फायदा नाही होतोय एकामेकाविषयी. म्हणून मी याच्या पूर्वी बोललो होतो, विचाराचा मतभेद व्हायला पाहिजे, विचारांचा मतभेद व्हायला पाहिजे, मनाचा मतभेद व्हायला नको. आज माझा आहे, मी जे विचार मांडतो, मी माझे वैयक्तिक मत या ठिकाणी जे मांडतो ते मत मांडण्याचा मागचा कारण तोच आहे. ज्या ठिकाणी विचारांचा तफावत आहे त्या ठिकाणी मी विचार मांडण्याचा प्रयत्न करतो. हा माझा विचारांचा मतभेद आहे, पण माझा मनाचा मनभेद माझा कुणासोबतच नाही. यापूर्वीचेही पदाधिकारी होते त्यांच्यासोबतही माझा मनाचा मतभेद नाही, जे नवीन आहेत त्यांच्यासोबतही नाही, जे मार्गदर्शक मंडळी आहेत मला त्यांच्यासोबत नाही, कोणत्याही सेवकासोबत माझा मनभेद नाही. मी माझा मनभेद नाही, विचारांचा माझा मतभेद आहे. माझा जे माझे विचार आहेत, जो माझे मत आहेत, या मताचा मतभेद आहे, मनाचा मतभेद माझा कुणासोबतच नाही. मला ज्या गोष्टी सत्य आहेत त्या सत्य गोष्टी व्हायला पाहिजेत ही माझी इच्छा आहे. जो महान त्यागी बाबा जुमदेवजीने मार्ग दिलाय तो मार्ग पुढे वाढवायला पाहिजे, न की माझा जवळचा आहे, मी जवळचा आहे, माझा कोणी नातलग आहे आणि त्याला आपण झाकण्याचा किंवा कुठेतरी आळा घालण्याचा जर प्रयत्न करत असेल तर आपण मानव धर्माचे सेवक नाही. किंवा ह्या मानव धर्माची जी धुरा आपल्यावर सोपवली आहे तर त्याला आपण पुढे नेऊ हा मला वाटत नाही. ज्या प्रकारे महंत की बाबा जुमदेवजींनी जो मानव धर्म दिला आहे आणि जे शिकवण दिली आहे, जे जे नमूद आहेत, नियम नमूद आहेत, त्या नियमावर जर कोणी चालत नसेल तर अशा सेवकांना आपण पदमुक्त करू शकतो, पण सहनिशा करून, त्याची सहनिशा करून. नाहीतर एकामेकाच्या विरोधात असतात आणि लेटर देऊन देतात. तर लेटर दिल्यानं नाही तर सहनिशा केल्या पाहिजे, पण लेटर तेव्हाच जाते जेव्हा कुणी काही ना काही करेल, कुणाच्या तरी नुकसान करेल, तेव्हा कुणाचा मन दुखवेल, तेव्हा बिना याच्याने, बिना गुन्ह्याने कुणीही तक्रार करत नाही किंवा कोणतीही घटना घडल्याशिवाय कुणीही तक्रार करत नाही. या गोष्टी आहेत, हे सहजासहजी आहेत. मी कुणावरही कुणाचाही या ठिकाणी मुद्दा मी नमूद करत नाहीये. हे जे परिस्थिती येतोय समोर, आजपर्यंत जे पाहिलं आहे आणि समोर येणारी परिस्थिती आहे, मी त्याला अनुसरून बोलतोय. कारण की यापूर्वी सुद्धा अध्यक्ष साहेबाच्या निकटचे जवळीक होते एक मार्गदर्शक, त्यांच्यावर आरोप लागूनही सुद्धा अध्यक्ष साहेबांनी त्यांच्यावर कारवाई केली नव्हती. एकच नाही, असे अनेक आहेत उदाहरण मागील अध्यक्ष साहेबाचे. तर पदाधिकारी आहेत, पदाधिकाऱ्यांचा काम आहे आम्हा सेवकांना न्याय मिळवून देणे आणि या मार्गाला योग्य दिशेने घेऊन जाणे. मला कुणावर टीका टिप्पणी करायची नाही, कारण की जर एखाद्या सेवकाने चूक केली, एखाद्या सेवकाने, आमच्यासारख्या साध्या सेवकांनी, एखाद्या त्यागी सेवकांनी चूक केली, तर आम्हाला बोलण्यासाठी, आम्हाला काही म्हणजे सांगण्यासाठी किंवा आम्हाला त्या ठिकाणातून मुक्त करण्यासाठी, मोकळे करण्यासाठी, त्या गुंतवणुकीतून बाहेर काढण्यासाठी आमच्याकडे मार्गदर्शक साहेब आहे. सेवकांनी चूक केली तर मार्गदर्शक साहेब, सेवकांनी चूक केली तर मार्गदर्शक साहेब, मग मार्गदर्शक साहेबांनी चूक केली तर पदाधिकारी, मंडळ, पदाधिकारी, मंडळाचे पदाधिकारी. मार्गदर्शक साहेबांनी चूक केली तर मंडळाचे पदाधिकारी आहेत. आणि ज्या मंडळाचे पदाधिकारी कुठेतरी कोणी जातीवाद करत असेल, कोणी नातलग म्हणजे रिश्तेदारी निभवत असेल, कोणी माझ्या पार्टीला सपोर्ट केलं किंवा माझ्या विरोधात उभा झालं किंवा माझ्या जवळीक आहे असं समजून जर त्याला खत पाणी घालत असेल तर मग काही फायदा नाही. म्हणून सेवकांनी चूक केली तर मार्गदर्शक जी आहेत, आणि मार्गदर्शक साहेबांनी चूक केली, कार्यकर्ता मार्गदर्शक साहेबांनी चूक केली तर मंडळाचे पदाधिकारी आहेत, आणि पदाधिकाऱ्यांनी चूक केली तर, पदाधिकाऱ्यांनी चूक केली तर मग त्याच्यासाठी कोण आहे? तर त्याच्यासाठी आहे मंडळ, त्याच्यासाठी आहे मंडळ. आणि तो मंडळ म्हणजे कोण हाच सेवकांना आम्हाला समजत नाहीये. तो मंडळ म्हणजे आम्ही प्रत्येक सेवक. आम्हाला प्रत्येक 5 वर्षांनी संधी मिळतोय मंडळाचे पदाधिकारी, अध्यक्ष साहेब, उपाध्यक्ष साहेब या सर्वांना निवडण्याची, जो पदाधिकाऱ्यांना जो निवडण्याची आम्हाला संधी देतो, तर ही आहे मंडळाची शक्ती.
ही आहे मंडळाची शक्ती. म्हणजेच सेवकांनी चूक केली तर मार्गदर्शक कार्यकर्ताची आणि मार्गदर्शक कार्यकर्ताजीने चूक केली तर मंडळाचे पदाधिकारी आणि पदाधिकाऱ्यांनी चूक जर केली तर त्याच्यासाठी आमच्यासारखे सर्व त्या ठिकाणी जितकेही सेवक जुडले आहेत ते आहेत मंडळ. आणि म्हणून या ठिकाणी माझं वैयक्तिक मी हे जो मत मांडतोय हा यासाठी बोलत आहो की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी झालं, राजकारण झालं, आता राजकारण नको. महान त्यागी बाबा जुमदेवजीने जो समाजकारण सांगितलं, जो समाज हित सांगितलं, देश हित, राष्ट्रहित सांगितलं, ह्या मानवाचा कल्याण सांगितलं, तो कल्याण हवा आता. आणि जो मानव धर्म हरपत चाललेला आमच्या एकामेकाच्या द्वेषामुळे, एकामेकाच्या विरोधामुळे जो हरपत चाललेला मानव धर्म आहे, त्या मानव धर्माला कुठंतरी आम्हाला याच ठिकाणी थांबवायचा आहे. आणि जो महान त्यागी बाबा जुमदेवजीने मानव धर्म स्थापन केला त्या मानव धर्माला आम्हा सर्व सेवकांना पुढे न्यायचं आहे. म्हणून माझा जो बोलणं आहे मी थोडासा कम शब्दात जास्त बोलून देतोय. मी कोणाच्या भावना दुखवण्यासाठी करत नाही आणि किंवा कोणाला मी टोल मारण्यासाठी करत नाहीये, पण ही वास्तुस्थिती आहे. म्हणून राजकारणाच्या ठिकाणी राजकारण संपला, आता आपल्याला समाजकारण करायचं आहे आणि सेवकांचं हित करायचं आहे, हित साधायचं आहे. आणि ज्या ज्या गोष्टी मानव हिताच्या आहेत, मानव मार्गाच्या, मानव धर्माच्या हिताच्या आहेत, ह्या गोष्टी आपण पुढं वाढवावं आणि जो हरपत चाललेला मानव धर्म आहे याला कुठंतरी आळा घालून जे महान त्यागी बाबा जुमदेवजीचं स्वप्नाचं मानव धर्म आहे त्या मानव धर्माला स्थापन करण्यासाठी आपण सर्व सेवकांनी, मार्गदर्शक मंडळींनी आणि मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि संपूर्ण मंडळींनी या गोष्टीकडे विशेष लक्ष द्यावा आणि राजकारण सोडून समाजकारण स्थापित करावा आणि हरपलेला मानव धर्म, हरपत चाललेला जो मानव धर्म आहे त्याला मानव धर्म की खरी जय कशी म्हणता येईल, जय कशी करता येईल याकडे लक्ष द्यावा. इतकंच बोलतो. आणि जर माझं बोलणं कोणाला आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त सेवकांपर्यंत शेअर करा आणि माझ्या चॅनलला असेच खडतर गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार.